आपल्या सगळ्यांना माहिती आहे
कसलं किट देतो म्हणलं का द्यायला?
की या मैदानाला एक फार मोठा इतिहास आहे.
आपल्या कॅमेरामॅनला फोन करा त्याला.
या मैदानावर वंदनीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंची सभा व्हायची आणि लाखोंच्या उपस्थितीमध्ये व्हायची. मला सांगताना आज मनापासूनचा आनंद आहे की वंदनीय बाळासाहेबांनंतर पुन्हा एकदा या मैदानावर लाखोंची सभा जर कोणाची होत असेल तर महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आणि आपले मुख्य नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांची होते आणि ते तुमच्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये होते. काही लोकांनी तर्कवितर्क लावले होते की मैदान कसं भरणार आहे, कोण भरणार आहे, कुठनं कार्यकर्ते येणार आहेत. पण खासदार संजय मंडलिक साहेब असतील, धैर्यशील माने असतील, प्रकाश आबिटकर असतील, शिवसेनेचे आमचे सगळेच पदाधिकारी असतील, त्यांना मनापासून शिवसेनेच्या वतीनं मी धन्यवाद देतो की या रेकॉर्ड ब्रेक सभेचं आपण या ठिकाणी आयोजन केलं आणि भविष्यातल्या जिल्ह्यातल्या दोन्ही खासदारकीच्या जागा या शिवसेनेच्याच असतील त्याच्यावर शिक्कामोर्तब या लाखोंच्या संख्येने या ठिकाणी झालेला आहे. आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये उबाठाचे काही नेते गल्लीबोळामध्ये फिरायला लागलेले आहेत. मला त्यांना एक सल्ला आणि विनंती करायची आहे. सभा कशी असते, सभेला लोक किती जमतात आणि लाखोंच्या संख्येने सभा कशी होते हे जर तुम्हाला बघायचं असेल तर या कोल्हापूरच्या गांधी मैदानामध्ये यावं लागेल. इतकी लाखोंची सभा या कोल्हापूरच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी आयोजित केलेली आहे. मगाशी कुणीतरी सांगितलं की आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्राच्या विकासाचा गाडा आम्ही सगळे मिळून पुढे नेतोय. उद्योग क्षेत्र असेल, ग्राम विकास असेल, नगर विकास असेल, या सगळ्या क्षेत्रातल्या नागरिकांना विकासात्मक न्याय देण्याची भूमिका एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे मिळून घेतोय. मला आपल्या सगळ्यांना विनंती करायची आहे की आज आलेल्या लाखो संख्येनं शिवसैनिकांना विनंती करायची आहे की आजपासून एकनाथ शिंदे साहेबांना अभिप्रेत असलेलं शिवसेनेचं काम लोकसभेची आणि विधानसभेची निवडणूक होईपर्यंत आपण प्रत्येक गावागावामध्ये जाऊन केलं पाहिजे. विकासाची जबाबदारी स्वतः एकनाथ शिंदे साहेबांनी स्वीकारलेली आहे, परंतु जे एकनाथ शिंदे साहेबांवर टीका करतात, खालच्या पातळीवर येऊन टीका करतात, त्यांना त्याच भाषेत उत्तर देण्याचं काम भविष्यामध्ये शिवसैनिकांनी केलं पाहिजे. आपली ताकद जी आहे ती आपल्या विचारानं सिद्ध केली पाहिजे. कोणतरी काहीतरी शिव्या घालतंय याच्यापेक्षा जी एकनाथ शिंदे साहेबांनी विकासाची कामं केलेली आहेत ही लोकांपर्यंत आपण पोहोचवली पाहिजेत. आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र विकासात्मक किती बलशाली झालेला आहे हे देखील लोकांना आपण सांगितलं पाहिजे. आज हजारोंच्या संख्येनं महिला भगिनी देखील उपस्थित आहेत, त्यांना देखील मला विनंती करायची आहे की महिलांसाठी असेल, जे निर्णय घेतलेत हे निर्णय देखील महिला भगिनींनी प्रत्येक महिलेपर्यंत पोहोचवलं पाहिजे. एस टीचा प्रवास हा पन्नास टक्क्यावर आणलेला असेल, सी आर पीचं मानधन तीन हजारावरनं सहा हजार झालेलं असेल किंवा बचत गटाच्या रिव्हॉल्विंग फंडामध्ये पंधरा हजारावरून तीस हजार रुपयाची वाढ झालेली असेल, हे महिलांसाठी केलेलं जे धोरण आहे हे देखील तुम्ही महिला भगिनींपर्यंत पोहोचवलं पाहिजे. कारण सरकार काम करत असताना शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत आहे, महायुतीमध्ये आम्ही सगळे काम करतोय, त्याच्यामुळे भविष्यामध्ये खासदारकीच्या निवडणुका ज्यावेळी या महाराष्ट्रामध्ये होतील त्यावेळी अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस जागा त्या महायुतीच्या निवडून आल्या पाहिजेत, यासाठी देखील शिवसेनेनं कष्टाची पराकाष्ठा केली पाहिजे. आणि म्हणून मला सगळ्याच कार्यकर्त्यांना, सगळ्या शिवसैनिकांना एक विनंती करायची आहे की आज सभेला आलो म्हणजे आपली जबाबदारी संपली नाही, तर सभेला आल्यामुळे आपली आता जबाबदारी वाढलेली आहे. साहेबांना जे संघटनात्मक काम पाहिजे ते करण्याची जबाबदारी आपण सगळ्यांनी मिळून स्वीकारली पाहिजे. जे शिबिर झालं त्या शिबिरामध्ये जे जे ठराव झाले ते महाराष्ट्राच्या हिताचे ठराव झाले. जी जी भाषणं झाली ती महाराष्ट्राच्या हिताची भाषणं झाली. त्या भाषणातनं कोणावरही टीका टिप्पणी नव्हती, कोणालाही शिवीगाळ केलेली नव्हती, कोणालाही बदनाम कोणाचीही बदनामी केली नव्हती. फक्त नक्की शिबिरामधनं शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना पाहि-, काय पाहिजे, शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी महाराष्ट्रामध्ये जाऊन कसं काम केलं पाहिजे याच्यावर चर्चा झाली. आणि हाच संस्कार वंदनीय बाळासाहेबांचा होता, तो जपण्याचं काम आदरणीय एकनाथ शिंदे साहेब करतायत. आणि म्हणून ज्या संख्येनं आपण आलाय त्या संख्येनं प्रचारामध्ये देखील आपण उतरलं पाहिजे. आणि महत्वाची गोष्ट, आज व्यासपीठावर सगळेच उपस्थित आहेत, पण आमच्या सगळ्यांच्या वतीनं आपल्याला मी विनंती करतो की एकनाथ शिंदे साहेबांचं जे नेतृत्व आहे ते देशातलं असं नेतृत्व आहे की जे सर्वसामान्यांचं नेतृत्व आहे आणि त्या सर्व नाव सामान्य नेतृत्वानं महाराष्ट्राला विकासाची दिशा दिली. आणि म्हणून आम्ही सगळे अपेक्षा करतो की भविष्यामध्ये आहे त्याच्या दुप्पट ताकदीनं आपण एकनाथ शिंदे साहेबांच्या मागे उभे राहाल, एकनाथ शिंदे साहेबांचे हात बळकट कराल आणि ते आपण करावे एवढीच त्यांचा मंत्रिमंडळातील एक सहकारी म्हणून आपल्याला हात जोडून विनंती करतो.